पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली मिरज कुपवाड महापालिका महिला आघाडी क्षेत्र अध्यक्षपदी सुमन वाघमारे यांची निवड. पीआरपीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्याकडून नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. पीपल्स रिपब्लिकन पार्टी महिला आघाडीच्या महापालिका क्षेत्र अध्यक्षपदी सुमन वाघमारे, तर सांगली जिल्हा सरचिटणीसपदी राजाराम दबडे, महापालिका क्षेत्र कार्याध्यक्षपदी राजश्री कराळे, तर सुजाता हेगडे यांची महापालिका क्षेत्र उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या हस्ते देण्यात आले व नूतन महिला कार्यकर्त्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युसुफ शेख, बकश बेपारी, अरविंद कांबळे, शाबुद्दीन शेख, यंगप्पा शेट्टी, महबूब शेख, अकबर सय्यद, दिलावर बुजुर्ग, अरविंद माने, जयसिंग साळुंके, बबन हलगुरे, जुनेद काझी, इब्राहिम शेख, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख नाझमीन मोमीन, यास्मीन मोमीन, सुरैया काझी आदी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.